सत्तेचाळीस वर्षांपूर्वी सरकारने भूमिहीन मजुरांना घरांसाठी जामखेड येथील दोनशे सत्त्याण्णव बाय एक सर्वेमधील दोन एकर जागा दिली होती. त्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस घरांसाठी शंभर चौरस मीटर जागा प्रत्येक लाभार्थ्यांना दिली होती. परंतु या जागेची खरेदी खताच्या आधारे शहरातील काही लोक बेकायदेशीरपणे कब्जा करण्याचा प्रयत्न करून झोपडपट्टीतील रहिवाशांना उघड्यावर आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. लोकांचा संसार उघड्यावर येऊ नये आणि त्यांना संरक्षण मिळावे म्हणून शहरातील आरोळे वस्ती येथील नागरिकांनी तहसील कार्यालयावर भर-, भव्य मोर्चा काढून आपल्या हक्काची मागणी केली आहे. त्याचबरोबर त्यांनी तहसीलदारांकडे निवेदन देखील दिलंय.
झोपडपट्टी आरोळे वस्ती येथील सुमारे चारशे ते पाचशे महिला, पुरुष आणि युवकांनी घोषणा देत नगराध्यक्ष निखिल घायतडक यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर तहसीलदार विशाल नायकवडे यांनी मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्यांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना नगराध्यक्ष निखिल घायतडक म्हणाले, शासनामार्फत एकोणीसशे शहात्तर साली ग्रामीण भागातील भूमिहीन मजुरांना घरांसाठी जागा देण्याची योजना राबवण्यात येऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने तहसीलदार यांनी सुमारे पाचशे घरांना मंजुरी दिली होती. आज त्या ठिकाणी हजार ते दीड हजार लोकवस्ती असलेल्या मिळकतीवर चंद्रकांत आजबे व रमेश आजबे हे चुकीच्या खरेदी खताच्या आधारे आणि मिळकतीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करून शेकडो लोकांना बेघर करीत असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला आहे. तहसीलदार विशाल नायकवडे यांनी संबंधित लोकांना बोलावून घेऊन समज द्यावी, तसेच खरेदी खत कसं झालं याची चौकशी करावी अशी मागणी नगराध्यक्ष निखिल घायतडक यांनी केली आहे.
हे झोपडपट्टी वीस नंबर वार्ड माझा स्वतःचा आहे आणि स्वतःचा वार्ड असताना चौतीस जी घरं आहेत त्या दिव त्यावेळेस मी स्वतः पण जन्मलेलो नव्हतो. त्या तेव्हापासून आज आमचे हे गोरगरीब आणि माझ्या माता भगिनी सगळ्या राहत्यात पहिल्यापासून. आज माझं हेच म्हणणं आहे की जे आज या बामणांनी कोणी जागा ऐकलेली आहे कुणाला रमेश आजबेला यांना, पण त्यांनी पण आज ह्या जागेवर येऊन मोजणं आणि अतिक्रमण करणं आणि असं बोलणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांना अशी माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावा आणि आपल्या झोपडपट्टीतल्या सगळ्या बांधवांना माझी एक नम्र विनंती विनंती आहे, कुणीही कायदा हातामध्ये घ्यावं नाही. आज आपल्यासोबत तहसीलदार साहेब आहेत, पी I साहेब आहेत. आज सगळं मी स्वतःच नगराध्यक्ष आहे आणि त्याच वार्डातला नगरसेवक असल्यामुळं त्याच्यामुळं काय कोणी घाबरायची गरज नाही आहे. आणि मी स्वतः स्वतः तुमच्या सोबत राहून आपण आपल्या स्वतःच्या नावाचे उतारे करू असं राम शिंदे साहेबांना पण विनंती करू.
यावेळी rashtravadi काँग्रेसचे नेते मधुकर राळेभात म्हणाले, दहा वर्षांपूर्वी भाड्याने राहत असलेल्या भाडेकरू लवकर निघत नाहीत. येथे तर शासनाने सत्तेचाळीस वर्षांपूर्वी ग्रामीण भागातील मजुरांना शंभर चौरस मीटर जागा दिली आहे. ही जागा कोणी कशी विक्री केली आणि घेणाऱ्याने कशी घेतली याची चौकशी झाली पाहिजे आणि रहिवाशांच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणे उभे राहून न्याय देऊ असं राळेभात यावेळी म्हणाले आहेत.
बहात्तर ते चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर या कालावधीमध्ये जामखेडमध्ये आरोळे दवाखान्याच्या समोर झोपडपट्टीचं पुनर्वसन झालेलं आहे आणि त्या काळात सर्व लोकांना तल-, तहसीलदारच्या हाताने वेगवेगळे प्लॉटचं वाटप झालेलं आहे आणि नंतर इंदिरा आवासची सगळ्यांची घरं त्या ठिकाणी बांधलेली आहेत. आता त्या घटनेला होऊन जवळजवळ चाळीस ते चव्वेचाळीस वर्ष झालं आणि या चव्वेचाळीस वर्षानंतर कुणीतरी जागा होऊन ही जागा माझी असं म्हणत असेल तर ते तुम्हा आमच्या सारख्याच्या एका प्रकारे मान मोडण्याचं काम आहे. तुम्ही आम्ही गेले चाळीस वर्षे पंचेचाळीस वर्षे त्या ठिकाणी राहतो. खरं तर दहा पाच वर्ष राहिला तर भाडेकरू सुद्धा जागा सोडीना. कुठल्याही प्रकारे कुणीही सोडता कामा नये, कुणीही जागा खाली करणार नाही. आपण सगळे शासनाबरोबर त्या जागेसंदर्भात भांडू आणि शासनाने आम्हाला दिलेल्या जागा, शासनाने आमच्या नावावर केलेल्या जागा, वाटप केलेल्या जागा, शासनाने त्या ठिकाणी बांधून दिलेले घरकुलं कुणीही पाडू शकत नाही. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी कोणाची खाजगी मालकी नाही. शासनाने आमच्या नावाची मालकी करून दिलेली आहे, ती कायमस्वरूपी झाली पाहिजे.
यावेळी नगरसेवक अमित चव्हाण, दिगंबर चव्हाण, योगेश घायतडक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी तहसीलदार विशाल नायकोडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर नगराध्यक्ष निखिल घायतडक, योगेश घायतडक, संतोष गव्हाळे, मनोज डाडर, राकेश घायतडक, बापू चव्हाण, ताराबाई माने, कमल जाधव, आसिफ पठाण, राहुल जावळे यांच्यासह अनेक जणांनी सह्या दिल्या आहेत.
दहा मार्च रोजी आरोळे वस्ती येथील झोपडपट्टीमधील रहिवाशांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे की एकोणीसशे शहात्तर साली तत्कालीन जिल्हाधिकारी व तत्कालीन तहसीलदार यांनी झोपडपट्टी पुनर्विकास योजनेअंतर्गत त्या ठिकाणी उतारे दिलेले आहेत आणि त्या संदर्भातलं नगराध्यक्षांनी एक महिन्यापूर्वीच हा विषय माझ्याकडे मांडला होता. त्याच्यानंतर आम्ही आपल्या तहसील कार्यालयाचे जे अभिलेख कक्ष आहे, रेकॉर्ड रूम, त्या ठिकाणी जाऊन ते ॲक्च्युअल रेकॉर्ड सुद्धा आम्ही तपासलं होतं आणि त्यामध्ये एकोणीसशे शहात्तर साली ही जी तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचे तत्कालीन माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्या ठिकाणचे आदेश आहेत, त्या ठिकाणचे सर्व रेकॉर्ड सुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यामुळे कोणीही याच्यामध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही. प्रशासकीय लेवलला त्याचे पुरावे सगळे आहेत आणि या संदर्भात तुम्हाला जे काही झोपडपट्टीमधलं अतिक्रमण नियमानुकूल करण्यासंदर्भातला विषय असेल त्याच्या संदर्भातल्या तुमच्या सगळ्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवण्यात येतील आणि तत्काळ याच्यावर निर्णय घेण्यात येईल व तुम्हाला न्याय मिळेल असं मी तुम्हाला या ठिकाणी.
यावेळी सर्व कागदपत्रे सापडली असून त्यांना न्याय देऊ आणि वरिष्ठांना झोपडपट्टी रहिवाशांच्या भावना कळवण्यात येतील असं यावेळी सांगण्यात आलंय.
तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी काढलेलं आहे.
आपण गेले बहात्तरच्या अगोदरपासून त्या maharashtra शासनाच्या जागेवर स्वतः कलेक्टर साहेब अनिल कुमार लकीना साहेब यांच्या हस्ते आम्हाला प्लॉट वाटप झालेले आहे आणि काही लोक बक्षीसपत्र आहेत आमच्याकडे त्याचे. आणि काही लोकांनी बघ असं या चार आठ दिवसामध्ये की बघ ही जागा आम्ही घेतली, ही जागा आमची आहे, आम्ही खरेदी केलेली आहे, हे तुम्हाला इथून उठावं लागल, की बघ आम्ही हे आम्ही ह्या जागेची खरेदी केल्यामुळं आता तुमचा इथं हक्क नाही काही, त्याच्यामुळं आम्ही आठ दिवस झालं की बेचैन झालेलो आहे. आम्हाला अन्न पाणी गोड लागना ना त्यांना नीटनाटकी की बघ नेमका आज चव्वेचाळीस वर्षानंतर आमच्यावर हा आघात कसं काय, की बघ मेहरबान तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की आम्ही गोरगरीब लोक आहेत, आम्ही करून खाणारी लोक आहेत, की बघ आमच्या हा प्रश्नाचा पुरेपूर विचार करण्यात यावा.
मला लेखी स्वरूपात आम्हाला त्याचं उत्तर द्यावं आणि आम्हाला आमच्या जी जागा आहे ती गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही तिथं राहत असून आम्हाला आमच्या हक्काची जागा, आम्हाला हक्काचा उतारा मिळावा हे आमची अपेक्षा आहे. ह्या हेतूसाठी आम्ही आज तुम्हाला हे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.